नागपूर जिल्ह्यातील रामटेकमध्ये 103 वर्षाच्या आजीबाई गेल्या काही दिवसापासून फक्त पाणी पिऊन त्यांचं जीवनमान सुरू होतं. मात्र त्या अचानक गेल्या अशा प्रकारचं घरच्यांना वाटलं. त्यांनी सगळ्या नातेवाईकांना बोलवलं आणि अंतिम संस्काराची तयारीसुद्धा केली. मात्र अचानकपणे आजीबाईंनी पाय हलवले आणि त्या जिवंत असल्याचं पुढे आलं. मात्र हे असं होऊ शकतं का, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत डॉक्टर अविनाश गावंडे आहेत. सर, ही जी घटना आहे या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
हे सायंटिफिकली असं होऊ शकते, कारण लहान मुलात तर याचं प्रमाण जास्त आहे, पण आजकाल मोठ्या माणसातही याचं प्रमाण आहे. याला सस्पेंडेड ॲनिमेशन म्हणतात. म्हणजे एखादा व्यक्ती, लहान मूल किंवा एका व्यक्ती काही वेळासाठी त्याच्या सगळ्या जे जिवंतपणाच्या सगळ्या साईन्स असतात ते साईन दिसत नाही, पण ॲक्च्युअल त्याची डेथ झालेली नसते. याचे बरेचसे कारण आहे. लहान मुलांमध्ये तर एक शॉक असणे, म्हणजे शरीरातलं पाण्याची कमतरता कमी होणं, शॉक असणं, किंवा मग जे ड्राउनिंग होते, बुडतात पाण्यात, तशा टाईपचं असणं, किंवा मग डिहायड्रेशन सिव्हिअर, जे जुन्या काळात कॉलरा राहायचा आणि कॉलरामध्ये सिव्हिअर डिहायड्रेशन व्हायचं, म्हणजे बॉडीत शुष्कता असायची, अशा केसमध्ये असं होऊ शकते. आणि काही काही याच्यात औषधे देण्यात येते, ड्रगचा इफेक्ट पण असा असतो. काही काही केसमध्ये ॲनेस्थेशिया दिल्याच्या नंतरसुद्धा अशी कंडिशन होऊ शकते. याला आम्ही इंग्रजीत सस्पेंडेड ॲनिमेशन म्हणतो.
या आजीचं वय जर आपण बघितलं तर 103 वर्षाच्या त्या होत्या आणि गेल्या काही दिवसापासून त्या फक्त पाण्यावर, म्हणजे काही खात नव्हत्या. त्यामुळे घरच्यांचं असं कन्फ्युजन झालं असावं.
हां, तर ते काही दिवसापासून फक्त पाण्यावर असल्यामुळे त्यांना, ज्याला आपण डिहायड्रेशन म्हणतो, शुष्कता म्हणतो, म्हणजे पाण्याची कमतरता झाली असेल, त्यामुळे जे काही सायन्स आहे, म्हणजे आपल्याला पल्स लागणं, म्हणजे आणि हार्ट बीट लक्षात येणं किंवा श्वास चालू राहणं, हे दिसून येत नाही. म्हणजे आपल्याला डेथ झाल्यासारखे वाटते, पण ॲक्च्युअल केसमध्ये जर सायंटिफिकली विचार केला तर जे ECG जर काढला तर ECG line flat होत नाही. तर अशा केसमध्ये आम्ही ECG काढून काही टेस्ट आहे, मॅग्नस टेस्ट आहे, ज्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन आहे की नाही आतमध्ये हे पाहण्यात येते, किंवा ब्लड फ्लो आहे की नाही हे पाहण्यात येते. अशा टेस्ट केल्याच्या नंतरच आपल्या लक्षात येऊ शकते की याची डेथ झाली किंवा नाही.
त्यांच्या घरी तर म्हणजे असं वातावरण झालं होतं की आजी गेल्या, सर्व नातेवाईकांना बोलावलं, त्यानंतर अंतिम संस्काराची तयारीसुद्धा, पण ऐन वेळेला आजीने पाय हलवले. तर याकडे लोकांचा जो बघण्याचा समज आहे तो कुठेतरी त्यांना जीवनदान मिळालं किंवा मग अशा प्रकारे बोललं जातं. तर या तुम्ही टेक्निकल भाषेमध्ये किंवा डॉक्टरांच्या भाषेमध्ये काय सांगू?
याला मी आधीच सांगितल्याप्रमाणे बॉडीत जे जीवन म्हणजे लाईव्ह असण्याच्या ज्या काही सायन्स आहे त्या सायन्स जे आपल्याला वरतून दिसतात त्या दिसत नाही आहे, पण यांची ॲक्च्युअल डेथ झालेली नसते. आणि अशा केसमध्ये कन्फर्म करायचं असेल तरच मग ECG किंवा जे मॅग्नस टेस्ट ह्या टेस्ट सर्क्युलेशन फ्लोसाठी आणि ECG म्हणजे हार्ट जे फ्लॅट लाईन येते त्यासाठी. जर ECGमध्ये फ्लॅट लाईन आली तर ती डेथ झालेलीच असते. आणि अशा केसमध्ये काही वेळासाठी हे सायन्स काही वेळानंतर परत सायन्स हलण्याचे, जसं शरीर हातपाय हलवण्याचे सायन्स दिसू शकतात, पण हे शरीराची टर्मिनल स्टेजच असते, शेवटची स्टेजच असते.
पण हे साधारणतः म्हणजे जास्त लोकांसोबत घडत नाही, याचे उदाहरणं फार कमी असतील.
हां, जास्त लोकांसोबत घडत नाही. साधारणतः मुलांमध्ये याचे उदाहरणं जास्त आहे. आणि जे क्रॉनिक उपाशी आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, उपासमारीमुळं आहे, किंवा जे फक्त पाणीवरच असे आहेत, किंवा ज्यांना एकदम ॲक्च्युअल शॉक लागलेला कधी कोणत्या मोठ्या गोष्टीचा, आता अशा केसमध्ये हे होऊ शकते. रुटीनली तर असं होत नाही.
नक्कीच ज्याप्रमाणे त्या आजीबाईचं वय होतं त्यानुसार त्यांचे हार्टबीट किंवा जे इतर टेक्निकल बाबी डॉक्टरांनी समजवलेल्या आहे त्यानुसार त्या म्हणजे मृत अवस्थेत गेल्या नव्हत्या, परंतु घरच्यांना ते वाटलं, त्यामुळे अशा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. कॅमेरामॅन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.